नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की वातावरणात आता मोठा बदल होऊ लागला आहे. एकापाठी एक कमी दाब तयार होत आहेत. कमी दाबाचं डिप्रेशन, डिप्रेशनचं डीप डिप्रेशन आणि चक्रीवादळसुद्धा होण्यापर्यंत आता वातावरण बदललं आहे. त्यामुळे समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो की भारतीय हवामान खात्याकडून एक डीप डिप्रेशन तर दुसरं लो प्रेशर बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला दाखवलं आहे, ज्याची आपण कालच चर्चा केली होती. म्हणजे एकूणच वातावरण आता बदलत आहे. महाराष्ट्राच्या हवामानावर याचा काय परिणाम होणार हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मात्र जळगाव, धुळे, नंदुरबारच्या काही उत्तरेला, नाशिकच्या थोडं पश्चिमेला हलकं वातावरण आज देखील राहण्याची शक्यता आहे. मात्र उर्वरित महाराष्ट्रातला पावसाचा प्रभाव बऱ्यापैकी कमी झाला आहे. डीप डिप्रेशनचा परिणाम महाराष्ट्रावर काही जिल्ह्यांमध्ये झाला आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग, संपूर्ण जळगाव, धुळे, नंदुरबार आणि पालघरच्या उत्तरेला याचा प्रभाव जाणवतोय. नंदुरबारवर याचा अधिक परिणाम होत असून नाशिक पश्चिमला देखील मोठा परिणाम आहे. धुळे जिल्ह्यातही परिणाम होतोय. त्यामुळं एकूणच या ठिकाणी अजूनही काळजी घेण्याची गरज आहे. महाराष्ट्रातील GFS मॉडेलने आजची 26 तारखेची परिस्थिती जर सांगितली तर जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा नंदुरबार, धुळ्याच्या उत्तरेला, थोडं कोकण किनारपट्टीला, नाशिक पश्चिमला पावसाची शक्यता दाखवली आहे. उद्या मात्र केवळ कोकण किनारपट्टीला हलकी ढगाळ परिस्थिती राहील. या पलीकडे महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण नाही. स्थानिक वातावरण होण्यास अनुकूल परिस्थिती मात्र नक्की आहे. 28 तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्यापैकी उघडीप आहे. कोकणात मात्र हलक्या सरी होऊ शकतात. GFS मॉडेलने पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण तयार होण्यासाठीची अनुकूल परिस्थिती ही 29ला दाखवायला सुरुवात केली आहे. विदर्भामध्ये खास करून पूर्व विदर्भात आणि दक्षिण कोकणात 30 तारखेला पावसाळी प्रभाव राहील. केवळ पूर्व विदर्भात पावसाळी प्रभाव 31ला राहण्याची शक्यता आहे. कमी दाबाचं क्षेत्र मुळातच GFS मॉडेलनुसार छत्तीसगड, मध्य प्रदेश असं जात असल्यामुळे त्याचा विदर्भात परिणाम होईल, इतरत्र होणार नाही असा अंदाज व्यक्त होतोय. दाबाचा प्रभाव उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ असाच राहील असा अंदाज आहे. कोकणात हलक्या सरींची शक्यता आहे, परंतु प्रमाण कमी असेल. स्कायमेटची 26 तारखेची परिस्थिती आपण बघतो तर उत्तर महाराष्ट्र, विदर्भाचा पश्चिमी भाग, उत्तर मराठवाड्याचा उत्तर भाग आणि कोकण असं पावसाळी वातावरण आज दाखवण्यात येत आहे. मात्र याचं प्रमाण कमी होईल. उद्या 27 तारखेला देखील महाराष्ट्रात फार पाऊस असणार नाही. 28लाही महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नाही. 29लाही महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नाही. विदर्भ आणि खास करून पूर्व विदर्भातील अगदी पूर्वेकडील जिल्हे आणि कोकणात हलकी ढगाळ परिस्थिती एवढंच वातावरण असणार आहे. 30 तारखेला पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण वाढेल, कोकणात पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे. जसं एखादं कमी दाबाचं क्षेत्र भूभागावर येऊ लागतं तसं अरबी समुद्रातून वारे खेचले जातात आणि त्यामुळे कोकण किनारपट्टीचा पाऊस वाढतो. हे एक शेतकऱ्यांनी अभ्यास म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे. 31 तारखेला मात्र मराठवाडा आणि विदर्भात पुन्हा पावसाचे संकेत स्कायमेटने दिले आहेत, कारण एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर सरकण्याची शक्यता आहे. स्कायमेटने मात्र 1 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात कमी दाबाचा प्रभाव दाखवला आहे आणि स्कायमेटचा अंदाजच बरोबर ठरेल असा आपला देखील अंदाज आहे. 2 तारखेला याचा प्रभाव स्कायमेटने महाराष्ट्रात दाखवला आहे. 3 तारखेला देखील पुन्हा पावसाळी परिस्थिती स्कायमेटने विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असे दाखवली आहे. पावसाळी परिस्थिती 4 तारखेला देखील स्कायमेटने महाराष्ट्रात दाखवली आहे. मात्र मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. हा अंदाज आपण मुद्दाम 5 तारखेपर्यंत घेतो. मात्र एक लक्षात ठेवा, आपण संपूर्ण स्कायमेटचा अंदाज जर बघितला तर बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा पुन्हा कमी दाबांची निर्मिती होण्याची यापुढे शक्यता आहे. सातत्याने ते कमी दाब विशाखापट्टणम मार्गे महाराष्ट्रावर येऊ शकतात, कधी ते विदर्भावर जाऊ शकतात. परंतु आता ऑगस्टमध्येच मुबलक पाऊस झाल्यामुळे हे पावसाचं प्रमाण अतिरिक्त ठरण्याची शक्यता आहे. ज्या विभागात पाऊस कमी झाला आहे, पाणीसाठे भरलेले नाहीत, त्या ठिकाणी या पावसाचा अधिक चांगला उपयोग होईल. ECMWF मॉडेलने अजूनही जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक पश्चिम कोकणामध्ये पावसाळी प्रभाव राहण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. 27 तारखेला मात्र याचा महाराष्ट्रातला प्रभाव कमी होईल. कोकणात हलकी पावसाळी शक्यता आहे. 28 तारखेला देखील याचा फारसा प्रभाव महाराष्ट्रावर असणार नाही, मात्र याचं वादळात रूपांतर होऊ शकतं गुजरातच्या किनारपट्टीला याची शक्यता वाढते आहे. 29 तारखेला नवीन कमी दाबाची निर्मिती विशाखापट्टणमच्या दरम्यान झाल्यास महाराष्ट्रावर मोठं पावसाळी वातावरण भविष्यात तयार होऊ शकतं असा आपला अंदाज आहे. परंतु सध्या तरी भुवनेश्वरच्या दिशेने हे वातावरण सरकतंय. 30 तारखेपासून पूर्व विदर्भात थोडं पावसाळी प्रभाव वाढू शकतो. विदर्भातील पावसाचं प्रमाण खास करून पूर्व विदर्भातील आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागातील म्हणजे लातूर नांदेडमधील पावसाचं प्रमाण वाढू शकतं 31 तारखेला. ECMWF मॉडेलचा अंदाज जर बरोबर ठरला तर संपूर्ण विदर्भ आणि खास करून पूर्व विदर्भ या ठिकाणी खूप मोठं पावसाळी प्रमाण असू शकतं असा अंदाज आहे. कमी दाबाचा खूप मोठा प्रभाव आपल्याला विदर्भावर जाणवेल. 2 तारखेला हा कमी दाब आत्ताच्या अंदाजानुसार उत्तर महाराष्ट्रावरही परिणाम करणारे तीव्र स्वरूपामध्ये, मराठवाड्याच्या उत्तरेलाही तीव्र स्वरूपात परिणाम करू शकतो असा अंदाज कायम आहे. आता जी उघडीप 27 तारखेपासून मिळणार आहे त्याचा फायदा घेऊन शेतकऱ्यांनी काढणीस आलेल्या पिकांना काढून घ्या, कारण पुन्हा एकदा एक मोठा कमी दाब महाराष्ट्रावर आल्यास काढणीस आलेल्या पिकांचं मोठं नुकसान होऊ शकतं. खास करून विदर्भामध्ये शेतकऱ्यांनी पीक काढणीची घाई करण्याची गरज आहे, कारण मोठ्या पावसाचा प्रभाव हा विदर्भावर जास्त आहे. काल जे डिप्रेशन भारतीय हवामान खात्याने दाखवलं होतं त्याचं रूपांतर आता डीप डिप्रेशनमध्ये झालंय, कारण त्याला गुजरातमधून अरबी समुद्राच्या भागातून येणारं बाष्प अधिक गतिमान बनवतं आहे आणि त्यामुळे तीव्र स्वरूपाचं डीप डिप्रेशन झालं असून उद्या त्याचं चक्रीवादळात देखील रूपांतर होऊ शकतं असा आपला अंदाज आहे. आपण जर धावती इमेज बघितली तर आपण बघतो की उद्या याची तीव्रता अधिक वाढेल. जशी तीव्रता वाढेल तसं याला असना नावाचं चक्रीवादळाचं नाव दिलं जाऊ शकतं, मात्र याचा प्रभाव हा कमी कालावधीसाठी असण्याची शक्यता आहे. परंतु 29 तारखेलाच बंगालच्या उपसागरामध्ये देखील नवीन तीव्र सिस्टम तयार होण्याची शक्यता आहे. ही सिस्टम जर भुवनेश्वरला तयार झाली तर त्याचा केवळ विदर्भात परिणाम होईल आणि ही सिस्टम जर विशाखापट्टणमकडे सरकली तर मात्र संपूर्ण महाराष्ट्रावरती परिणाम करणार आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिकच्या काही भागात पुन्हा पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज. 26 तारखेला दुपारनंतर महाराष्ट्रातील बहुतांश भागात सूर्यदर्शन आहे. स्थानिक स्वरूपाचं वातावरण जरी तयार झालं तरी त्याचा फार प्रभाव राहणार नाही. तर म्हणजे आज दुपारपासून महाराष्ट्रातल्या बहुतांश भागात पावसाचा जोर कमी होईल, तर तो जवळपास 30 तारखेपर्यंत कमी राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुन्हा एकदा पावसाळी प्रभाव 30-29ला विदर्भातून वाढण्याची शक्यता आहे. एक तीव्र कमी दाब बंगालच्या उपसागरात विकसित होण्याची शक्यता आहे. हा नवीन कमी दाब ओरिसा, छत्तीसगड असा सरकण्याची शक्यता असून विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात त्याचा परिणाम होण्याची शक्यता आत्तापर्यंत मॉडेल दाखवत आहेत. भविष्यात या कमी दाबाचा किती प्रभाव महाराष्ट्रावर पडेल यावर आपण लक्ष ठेवून आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.